सासूबाई लाजती मागे मागे सरती या.
हा
आज नाही मला पहिल्यापासून.
लेकीने धरला कॅमेरा, सासू लाजती मागे पळती या.
नाही, तसं काही नाही.
डोक्यावर नाही काय घेतलं, रुमाल घे तू, मागं रुमाल आहे, ठीक आहे.
तू नाही नको राहू दे काय.
लेकरांना हात घालू नको कुठं.
तर नमस्कार मित्रांनो, आता हे पाठीमागे तुम्ही म्हणसान काय चालू आहे काय नाही, इकडे बघू शकता ऑल फॅमिली इथं आणि ही पण आपली फॅमिलीच. तर रात्री तर बायकोने अचानक सरप्राईज दिलंच रात्री <laughs> बारा वाजता. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. तर आज तुम्हाला सांगतो, आपले माय लाईफस्टाईल ही तुम्ही कधी ऐकलं असेल, बरेच जण त्याचं प्रोडक्ट वापरतात आणि मध्ये प्रियंका सुद्धा त्यांनीच बरी झाली. तुम्हाला मी दाखवलं काय काय आणलं होतं, प्रोटीनचं डबे वगैरे, भरपूर फरक पडला. आणि बायको आज खणखणीत आहे बघा, आज अंगावर पण यायला कमी करणार नाही, एवढी ताकद आहे त्याच्यात. इकडे तुम्हाला सांगतो त्याच आपले कंपनीचे सिनियर डिस्ट्रीब्युटर आपले सह कार्यकर्ते समजे आलेले आहेत इकडं. तर आज मला पण छान वाटलं की बाबा हे बघा, आता तुम्हाला थोडक्यात मला काय एवढं मी बोलत नाही, पण सर परिचय देतील की सर आपला परिचय द्या.
मी Sambhaji Thange, as a regional team coordinator, Ahmednagar जिल्ह्यामधून मी या कामाला सुरुवात केली आणि आज बारामतीमध्ये खास सरांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
खूप छान वाटलं, म्हणजे एवढे मोठे सिनियर एक छोट्या कलाकाराचा एवढा एवढा मग आदर करून हितवर ते स्वतः आले, म्हणजे कुठंतरी आपण माणसं कमवले ती किंवा आपण भाग्याचं म्हणायला लागेल, माझं नशीब आहे नाही. <laughs> आणि त्यांच्याच बरोबर तुम्हाला सांगतो सर
बबन हिंगोले, अहमदनगरहून.
अहमदनगरवर आणि ह्या सरांपर्यंत म्हणजे निरोप पोहोचवणारे मेन इकडं तुम्हाला सांगतो माइंड मास्टर आपले सर रात्रीच येऊन गेलेत. आमचा परिचय रात्री झाला, जेणेकरून आमच्या मॅडमने करून दिला. ह्यांच्याबरोबर त्यांची पूर्ण टीम आली होती, त्यांनी सुद्धा रात्री शुभेच्छा दिल्या, फॅमिलीला भेट दिली आणि चहा वगैरे झाला आणि रात्री ते गेले. ॲक्च्युली ह्यांचा कार्यक्रम पण मोठा इथं होता बारामतीमध्ये, तो कार्यक्रम करून नंतर इकडे भेट घेऊन आले आणि त्यांना समजलं की आज माझा बर्थडे, तर सर सुद्धा समजे एकत्र योगा योगा असतोय असं म्हणायचं का हो सर? आपला परिचय.
माझं नाव युवराज भोरे, प्रॉपर कर्जतमधून एम आय लाईफस्टाईलचा बिझनेस करतो. जस्ट काल सरांची आणि आमची प्रमिला जाधव मॅडमने ओळख करून दिली आणि सकाळी समजलं की सरांचा वाढदिवस आहे.
हा हा
करमाळ्यामधून सरांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी बारामतीला आलेलो आहे.
सकाळ सकाळीच मॅडमचा कॉल आलता मला की सर तुमचा बर्थडे आज, तर शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि आम्ही तिकडे येतोय. मी बोललो की बरं ठीक आहे या. आता एवढं प्रेमाने लोक येते तर आपलं काम पण लय महत्त्वाचं नसतं माणसांपेक्षा, काम काय आजचे उद्या होत्याचे, तेवढं त्या तेवढं वेळ देणं पण गरजेचं आहे. तर मी थांबलो आणि फायनली तुम्हाला सांगतो सर आले आणि इकडं प्रियंका आहे, मम्मी आहे आणि पांडू.
अजिबात बातमी नाही नुसतं त्याला.
तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणसान पांडू पूजा वगैरे कुठे गेली, सागर वगैरे, त्याचा आज कार्यक्रम आहे, गेट टुगेदर आहे त्याचं आणि स्पेशल त्याला तिथं आमंत्रित केलेलं आहे त्या कॉलेजवरती. तर तो गेला आहे तिथनं पाठीमागनं ताई दाजीचा पण कॉल येतोय, बारामतीमधनं पण काहीच फ्रेंडचा कॉल आला तर ते संध्याकाळ तुम्ही व्हिडिओ बघा, केक कापलेले. आणि गावाकडनं सुद्धा मित्रांचा कॉल आला तर तिकडं पण जाणार आहे आज, बघू आज आहे. आणि सरासरी करून एक जून म्हणजे सरासरी सर्वांचेच बर्थडे असतात. योग्य एवढ्यातनं सुद्धा तुम्ही वेळ काढून माझ्यासाठी एवढ्या शुभेच्छा पाठवा. सकाळ रात्रीपासून मी सर्वांना रिप्लाय देतोय, वाटत नाही की बाबा एक जण असल्याने स्पेशल माझाच बर्थडे असल्याने वाटतंय, पण असं चला ते मला कळत नाही ग्रामपंचायत तारीख का काय आहे. असं चला. तर आता इथं केक आणला इकडं सरांनी, तर इकडं ताटी हो आतमध्ये हे गेल.
काका
आताच
काका काका
आणि इकडं कृष्ण आहे, राधू आहे आणि आपल्या
काका, हा इथं तुमचं नाव लिहिलंय सोमा.
काय प्रियंका राहते राहिलं. हा राहिलं थांब.
हा बरं चला आता इकडं प्रियंका पण आहे आणि केक आपलं सेलिब्रेशन करून घेतो.
सारखं बाजूला
हा सारखा बाजूला.
कृष्णा इकडे, इकडे.
सारखा
हा प्रियंका हे कर. हा थांब थांब तुला घेतो.
तिला बसायचं.
आहे ना. हा
अरे मी पण आहे, मला पण बर्थडे
हा धरतो थांब, तो तुला बी धर.
रुमाल काढा
बर्थडे
हा हा मग काय ते उगं कसं तरी
काढा रुमाल.
माझे साखर
कोण घेतंय आजकाल रुमाल, पहिलं होतं ते हात
असं एक एक
खेळत होते तिकडं.
हे तुम्हाला
हा हा हो म्हणजे ती मिस हे होते. सासूबाई घाबरते ना, घाबरू नका.
सासूबाईने दोन हजार अठरा मध्ये एकोणीस मध्ये बर्थडे केलेला, तेव्हा आता ऑफिसला केलता जेऊरच्या.
होय.
हा
ते पहिल्यांदाच बर्थडे केला
पहिल्यांदा मोठा केलता नाही, चांगला झालता आपण तेव्हा.
फोटो आहेत की तुमच्याकडे?
बर्थडे झाला दुसरं भाऊ आलते, तानाजी भाऊ वस्ताद हे ते आखे टायगर ग्रुप आलते ऑफिसला.
साखर चारणार तांदूळ चारचा.
नाही, साखरच चालली.
सगळे घरात चेष्टाच करतात.
आजा
चांगलं तरी खायला.
काय तसंच होतं की साखर टाकतो
आजी
गपचूप खाते ना मग.
डोक्यावर तांदूळ चारते ते.
हा
आजा माझ्या माझ्या नाही ना तू तांदूळ टाकलं नाही.
हा हम्म. होय.
उघडायचं.
हम्म, जा बाबा दे इकडे धरते मी.
ओय नको पहिले इकडे बघ.
हो हो इकडे बघ इकडे बघ.
काका हॅपी बर्थडे.
असं इकडे बघ की. ह्याच्या गुडघ्याला ही जखम झाली या, ही पॅन्ट हे लागली की होत या.
एवढी लिंक लावली ना.
हम्म. झाले आता बरं.
रिकवर.
इकडे बघा दोघं बी. फोटो नाही बघा, हेडोच हे चालू आहे. आता माणसानं फोटो काढते काय.
जरा कृष्णा.
अरे आता ओळतो मग च- ते चौघी जण हो गंध लावायचा का?
कुंकू डोक्यावर टाकलं.
शिकली.
शिकले.
मुलगी मुलगीच असते, आहे का नाही?
लय हुशार आहे ते.
हा, मुलगी मुलगी म्हणजे दुसरी आईच म्हणायची तुमची.
शाळेत पण लय हुशार आहे ती. एवढी फॅन आहे शाळेमध्ये. तिला कुठं ठेव कुठं नाही करता ते. बरं.
केक कापा.
कापा.
आणा.
चाकू. चला.
म्हणा हॅपी बर्थडे. हा ओम कृष्णा म्हणा.
लावा, चला. हम्म, चला.
इकडे बघा सगळे.
हा, इकडे बघा.
ओके.
ओके. अरे थोडा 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 थोडा. अरे बेस्ट.
हम्म. बस बस.
हा, तो तुकडा तू घे.
केक काप.
ओके.
कृष्णा त्याचा दरबार असतो बर्थडेच्या टायमाला.
त्याच्या ते पुन्हा ध्यान राहत नाही.
त्याच्या ध्यानात असतं.
एक एक खावा.
त्याचा फादरच आहे.
त्यांना सांगायचं नाही लागत.
आम्हाला
उठून पळायचं नसतं.
मम्मी, मला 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 पाहिजे थोडंसं. मी पप्पाला अगोदर सांगितलं.
काय करू?
ओया.
एवढा.
मॅडम इकडे बघा.
कसं म्हणता?
ठीक आहे हात. ठीक आहे.
सर घ्या, मी देतो.
अरे देवा.
ओळा घाबरत होते, तोंडाला केक वर लावते त्या.
बाळा बाळा, नंतर नंतर करा तुम्ही, तुम्ही नंतर करा, चालेल ना?
मला नव्हतं माहिती.
हो, केक खावा तुम्ही, दोनच मिनिटं हा, पप्पांना भरवतो मी.
बाबा बाजूला सर फोटो काढतात ना.
तुम्ही घ्या.
कृष्ण तर पुरा पुन्हा पण खाऊ शकतो.
चलो.
पुन्हा इकडे फोटो काढतात ना.
तिथं कुठं ओळख आलं.
हो, सर.
फर्स्ट टाइम मीटिंगला.
त्याच्या आधी नव्हतं
थांब. अरे.
तसं नसतं, असं नाही पुसायचं. ते गाल तिची तिथं पुसावं लागतं, तेव्हा ध्यानात यायचं.
वाव. अ, लुगा. गं बस ना. हम्म. कापून. हे कृष्णा.
ओके, झालं.
बस का? बस का?
चला, तुम्ही वेळात वेळात वेळ काढून आला, केक आणला,
चल तिकडे नेऊ.
मग
बर्थडे केला. खरंच बर्थडे असल्याने वाटायला लागला आता.
मम्मी, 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 तिकडे नेऊ.
मनापासून आभार तुमचा.
बस.
एवढा हा
तिकडे.
Thank you.
हा, बस.
नाही होत हा, तरी एवढा का.
मम्मी, तिकडे केक नेऊ का?
थांब थांब, थोडं पुढे म्हणजे आपण
ह्यांना देऊ दे, ह्यांना ह्यांना देऊ दे.
थांब की मम्मी,
सग-
एक सगळ्यांचा फोटो घेऊया.
हा, समजायचा एक फोटो घेऊ.
अरे यार, नाही एवढं.
यांना यांना केक तिकडे घेऊन जा.
ए, जावा केक घेऊन तिकडे.
ताई, तो केक तिकडे न्या.